Yogdan foundationच्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. चला तर आज आपण जाणून घेणार आहोत आदिमानवाच्या काळात पक्ष्यांचा विविध प्रकारे वापर कसा होत असे, त्यातील काही महत्त्वाचे उपयोग आपण पाहणार आहोत. अन्नासाठी पक्ष्यांची शिकार. आदिमानव पक्ष्यांची शिकार करून त्यांना अन्न म्हणून वापरत असे. विशेषतः मोठे पक्षी आणि पाणपक्षी हे त्याच्या प्रथिनांचा स्रोत म्हणून महत्त्वाचे होते. अंडी हे देखील एक पौष्टिक खाद्यपदार्थ म्हणून त्यांना मिळत असे. पिसांचा उपयोग. पक्ष्यांची पिसे हत्यारं, उपकरणं, सजावट आणि कपड्यांमध्ये वापरली जात असत. तीर आणि बाणासाठी, पगड्यांसाठी आणि अंगाचे आभूषण म्हणून पिसांचा वापर केला जात असे. पिसांची सजावट मानवी संस्कृतीच्या विविध तांत्रिक आणि धार्मिक वापरांमध्ये देखील महत्त्वाची होती. श्रद्धा आणि धार्मिक विधी. काही पक्ष्यांना शुभ किंवा अशुभ मानले जाई आणि त्यांच्या हालचाली, वागणुकीवरून भविष्यवाणी केली जात असे. त्याचबरोबर काही पक्ष्यांना पूजले देखील जाई, कारण ते देवतांचे प्रतिनिधी किंवा संदेशवाहक मानले जात असत. हाडांचा वापर. पक्ष्यांच्या हाडांचा वापर विविध प्रकारची उपकरणं, हत्यारं आणि अलंकार तयार करण्यासाठी केला जाई. हाडं मजबूत आणि हलकी असल्याने ती साधने तयार करण्यासाठी उपयुक्त होती. मार्गदर्शन. स्थलांतर करणाऱ्या पक्ष्यांच्या हालचालीवरून आदिमानव ऋतुबदल, पाण्याचे स्रोत आणि प्रवासांच्या दिशा यांचा अंदाज घेत असे. त्यामुळे त्यांचा वापर एक प्रकारे नैसर्गिक मार्गदर्शक म्हणून वापरला जात असे. या सर्व गोष्टींमधून असे पाहायला मिळते की पक्षी हे आदिमानवांच्या दैनंदिन जीवनाचा आणि संस्कृतीचा एक महत्त्वाचा भाग होते. आदिमानवाच्या काळातील पक्षी आणि आदिमानव यांचं नातं मूलतः शिकार, अन्न, निरीक्षण आणि कधीकधी श्रद्धा या गोष्टींवर आधारित होतं. आदिमानवाने पक्षी निरीक्षणातून शिकारीच्या पद्धती आणि अन्नाचे स्रोत ओळखले. पक्ष्यांच्या हालचालीवरून तो हवामानाचा अंदाज घेत असे. तसेच प्रवासाच्या मार्गदर्शनासाठीही पक्ष्यांची त्याला मदत होई. काही पक्षी विशेष समजले जात आणि त्यांच्याशी जोडलेल्या श्रद्धांमुळे त्यांना पूजले देखील जाई किंवा त्यांच्या हालचालीवरून भविष्यवाणी केली जाई. पक्षी आणि आदिमानवांचे नाते अन्न, साधन संपत्ती आणि श्रद्धा या गोष्टींवर आधारित होते. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसह Yogdan foundationच्या यूट्यूब चॅनलवर. Yogdan foundationच्या यूट्यूब चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेलचे चिन्ह दाबा, जेणेकरून अशाच नवनवीन पक्ष्यांबद्दलची माहिती आपल्यापर्यंत पोहोचत राहील. धन्यवाद.